मार्गशीर्ष गुरुवार चौथा. ओम श्री महालक्ष्मी देवे नमो नमः. Welcome to Saumaushe vlogs.
Hi, good morning. कसे आहात सगळे? Welcome to my blog. So आपले अगोदरचे ब्लॉग तुम्ही बघितलेत की नाही? लवकरात लवकर बघा जर बघितले असतील आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज आहे चौथा गुरुवार, तो पण आजचं मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. सो आज मस्त वगैरे फ्रेश झालेली आहे, तयारी करायची आहे, पण अजून थोड्या वेळाने करेल. आता ॲक्च्युली घरात काम चालू आहे. आज नेमकं गुरुवारच्या दिवशीच मी घेतलेलं आहे TV unit, so त्याचं फिक्सिंग करायचं काम चालू आहे. सो इथे आलेले आहे. सो इथे फिक्सिंग बघूया आता. ते आवडच तो थोडंफार आपण टाईम आहे तोपर्यंत आपण आपलं जेवण देखील थोडंफार करून घेऊया. आणि आज उद्यापन देखील आहे. सो संध्याकाळी बायकांना बोलून छानपैकी पहिले नैवेद्य देऊन बायकांना नंतर बोलून आपण <coughs> छानपैकी काय करूया, उद्यापन करूया हळदी कुंकू वगैरे लावून. सो चला, थोड्या वेळाने भेटते मी आता. आता चालू आहे थोडंफार जेवण चालू आहे.
फटाफट फटाफट जेवणाची तयारी करायला सुरुवात केली. इकडे एका साईडला काम चालू होतं. म्हटलं काम चालू आहे तोपर्यंत ॲटलिस्ट जेवण तरी करून घेऊया. म्हणजे एकदम साफसफाई करायचीच तर होती, पण सगळं काम चालू होतं त्यामुळे कचरा तर होणारच होता. म्हणून त्यापेक्षा म्हटलं पहिलंच जेवण करूया, नंतरून मग सगळं साफसफाई होईल. सो फटाफट फटाफट आवरून घेतलं सगळं. मग जेवण झाल्यानंतरून मग थोडंफार असं, बापरे.
नाही, सो आज माऊला स्कूलला सोडायला नाही भेटलं, कारण की आज घरात खूप काम चालू आहे आणि माझी पण धावपळ होते. त्यामुळे माऊला म्हटलं आजच्या दिवस थांब. ती पण खुश झाली. ती लगेच तिच्या फ्रेंड्सला बोलवायला लागली. मला म्हणते, मम्मा फ्रेंड्सला बोलव, मला त्यांच्यासोबत खेळायचं आहे. हे अशी माझी लेक. सो नो इश्यू. चला, थोडंफार काम बाकीचं ते सगळं काम अजून चालूच आहे. म्हणजे थोडंफार आता TV युनिटचं ते सेट झालेलं आहे मस्तपैकी. आता फक्त त्याला छान स्वच्छ करून लावायचं आहे.
हे बघा, मी घरी घातली चादर.
हो, हे आमचे सुरेश दादा आहेत. सो भाई हाय. सो इन्होंने सब सब काम इन्होंने ही किया है सब, बहुत अच्छे. आता तो की सेट करतात आहे. हे सगळं सेट त्यांनीच केलं आहे. सो थोडंफार काम आपलं बाकी आहे. काम आपलं थोडंफार होतं आहे, बघू आता. माऊला तर स्कूलला नाही पाठवलं आहे. आपलं जेवण जेवण होतं आहे, ते जेवण पण चालू आहे प्रोसेसमध्ये.
नंतर आपण मंदिरात जाऊया. आता माऊ काय घरीच आहे, त्यामुळे आपण नैवेद्य झाल्यावर लगेचच जाऊ शकतो. सो आवरूया चला पटापट आता. ॲक्च्युली काहीच आवरलेलं नाही आहे, हे कामामध्ये सगळ्यात खूप पसारा झाला आहे. हे सगळे असंच पडलं आहे सगळे. सो हा पहिला मेन म्हणजे पसारा आवडते आणि नंतरून मग सगळं आवडते. चला चला, फायनली आपलं काम झालेलं आहे, थोडंफार बाकी आहे, थोडंफार, जास्त नाही. तर निकिताचा मला फोन आला होता की स्नेहलच्या घरी जायचं, जरा पूजा मांडायची आहे. सो इनफॅक्ट मला छान चान्स भेटलेला आहे आपल्या म्हणजे देवीची सेवा करायची. सो बरं झालं, एका अर्थ आज उपवास पण आहे, म्हटलं तो चांगलं हे होईल पूजा म्हणजे मी तिच्या घरी जाणार आहे पूजा मांडायला, स्नेहलच्या घरी. सो चला आता जाऊयात तिच्या घरी, पूजा मांडूयात, पूजा मांडायला मदत करूयात ॲक्च्युली निकिताला. सो चला जाऊया पटापट. चला जाऊयात आता.
सो इकडे निकिता सगळं मांडत आहे छानपैकी देवीचं. मी पण थोडीफार तिला मदत केली थोडंफार. सो मला ॲक्च्युली जावं लागलं पटकन, कारण की माझं गॅस पाईपलाईनचं काम चालू होतं घरामध्ये. सो गॅससाठी गॅसवाले आले होते. सो मला जावं लागलं. तोपर्यंत निकिताने सगळं रेडी करून ठेवलं बघा.
झाली आहे रेडी. निकिताने सगळं मांडून टाकलेलं आहे, कारण की मला जायचं होतं गॅस पाईपलाईन, गॅसवाल्याचा फोन आलेला, सो मला जावं लागलं. तोपर्यंत निकिताने सगळं मांडून टाकलेलं आहे, मस्त मांडलं आहे.
सो ही आहे माझ्या मम्मी पप्पांनी मांडलेली देवी आईची पूजा. इकडे फटाफट फटाफट रांगोळी काढून घेतली मेन म्हणजे. इकडे पळवली व्हिडिओ. ते काय हळूहळू हळूहळू काढण्यापेक्षा ते फटाफट फटाफट केलेलं परवडतं. सो फटाफट फटाफट आपली रांगोळी काढली छानपैकी. कशी दिसते बघा रांगोळी. पुन्हा एकदा जेवणाला सुरुवात केली. ॲक्च्युली मला ना मध्ये मध्ये ब्लॉग्स असे काढता येत नव्हते, कारण की काम एका साईडला चालू होतं, एका साईडला एका चालू होतं, म्हणून थोडेफार शूट्स घेतलेत.
हे काय, सो चला फायनली फायनली सर्व काम झालेलं आहे. घरातलं देखील जेवण देखील सर्व झालेलं आहे. जाम पळापळी झाले, कारण की घरात पण ते युनिटचं काम होतं आणि बरंच अर्धमुर्ध राहिलेलं होतं काम, ते पण आज आज करून टाकलं, ते एक बरं झालं. सो चला आता फटाफट तयारी करते आणि जाऊया नैवेद्य घेऊन आपल्या देवीकडे. सो चला फायनली रेडी झालेली आहे. असा पाचवा गुरुवार चालू कशी दिसते नक्की सांगा. थोडाफार उशीर झालेला आहे पण ठीक आहे. तर जाऊयात फटाफट आपल्या देवीच्या मंदिरात.
सो चला, आपलं ताट देखील तयार आहे. सो हे बघा, आपलं ताट देखील तयार आहे नैवेद्याचं. सोबतच आपलं ओटी विटीचं सामान देखील तयार आहे. सो चला जाऊयात फटाफट आता. सो चला, आमच्या निकिता मॅडम पण आलेल्या आहेत. मग आता ओरडा घालायचा, आता सगळ्यांच्या घरी बोलवलेलं पण आहे. जरा वेळ झालाय, आधी आपली करूया, नंतरून जाऊयात आपण घरी. घरी म्हणते काय, हळदी कुंकवाच्या मान काय ग नाही नाही, सगळे बायका बोलवतात ना.
मंदिरात.
हा, मार्गशीर्ष गुरुवारसाठी. चला चला चला, नाही चला, आपण आलोय मंदिरात, आता जाऊयात. वा वा, आज बघ किती छान साडी आहे, गुलाबी साडी.
फायनली देवीच्या मंदिरात आलो आणि केली पूजेला सुरुवात. माझी माऊली नुसती घाई करत होती, तिला ते अगरबत्ती पेटवायची होती म्हणून ती सारखी त्या अगरबत्ती आणि दिव्या पेटवायची होती ॲक्च्युली. सो ती सारखी तिकडे अगरबत्ती घेऊन हे करत होती आणि ते दिवापर्यंत जी पोचेस्तोवर ती विझून जायची. मग परत सारखे सारखे ते करावं. तिला म्हटलं थांब मीच घेते, मी लावते, मग तू ओवाळ. मी घेतली आणि ओवाळला बघा. मग मी ओटी भरली देवीची. माऊनी सुरुवात केलेली मंत्र.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बस मग ये.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वर गुरु शंकर ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
बघा कशी ओवाळते अगरबत्ती घेऊन. दिवा पण घेतला हातामध्ये. सगळं पाहिजे, जसं आम्ही करू, मोठे माणसं करतात तसं सेम करणार छानपैकी. सो माझं झाल्यानंतर निकिताने पूजा केली छानपैकी. खूप छान झाली पूजा वगैरे, मस्त वाटलं.
इकडे प्रदक्षिणा घालताना देखील छानपैकी माऊ ओम भूर्भुव स्व बोलत होती. तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. नंतर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असं बोलता बोलता मग ती फिरवते. फोटोज काढले नंतरून छानपैकी असे.
चला, छानपैकी आपलं देवीचं दर्शन देखील झालेलं आहे, नैवेद्य देखील पोचलेलं आहे आणि ओटी देखील पोचलेली आहे देवीकडे. सो चला, आजचा चौथा गुरुवार देखील छानपैकी पार पडलेला आहे. काही विघ्न नाही, तर फक्त थोडंफार उशीर झालेला आहे, पण ठीक आहे, it's okay. But वेळेत गेला, वेळेत आईला पोचलेलं आहे नैवेद्य. आणि प्लस आता आज बाजार पण आहे, पण आता बाईला थोड्या वेळाने बायकांना बोलूया आणि पण मान देऊया. सो चला, जाऊयात फटाफट आता. येता येता सर्व माझ्या लक्ष्म्या भेटलेल्या आहे, सर्वांना बोलवलेलं आहे.
सो लगेचच देवीच्या इथून आल्यानंतरून लगेचच बिल्डिंग खाली सगळ्या माझ्या छान लक्ष्मी अशी छानपैकी माझ्या घरी आल्या. पहिल्या 5 करून घेतल्या, नंतरून 2 जणी आल्या. पण छानपैकी असं हळदी कुंकवाचं माझं उद्यापन होतं ते छानपैकी पार पडलेलं आहे. मार्गशीर्ष महिन्यातला चौथा आणि शेवटचा गुरुवार. सगळ्यांची ओटी वगैरे भरून पाया पडून मग नंतरून हे केलं. छान वाटलं, बरं वाटलं. ॲक्च्युली यावेळेस एस्टरची फुलंच नव्हती कुठेच, मी सगळीकडे गुलाबाचीच फुलं. काय माहिती काय झालं, इकडे कुठेच भेटत नव्हते. सो सगळ्यांना प्रसाद दिल्यानंतरून ताई आली.
आता घाल गुलाब.
इकडे बघ शिवानी, पाया पडताना बघ, पाया पडताना बघ.
नुसतं ओरडतो.
हे बघ, तुझ्या घरी मेहमान येणं चालू झालं.
इथं कोणाचा बर्थडे आहे?
ताई आली नाही माझ्याकडे. येते येते बघ लगेच येते.
हे कुठला टाइम आहे का मला सांग? हळदी कुंकू तिन्हीसांचं असतं.
झाले तिने सांगितले.
रात्र झाली.
काय माहिती अगं, तिने काहीतरी बनवलंय वाटतं.
मी बघ सगळं ते लावलं ताई. मी काय म्हणते, ह्याच्यात काही नाही ना.
सो चला गाईस, आपलं फायनली एका सकटच म्हणजे एकाच याच्यात सगळ्या सात सुवासिनी मी झालेले आहेत. आपला छानपैकी हळदी कुंकूचं वाण घेऊन. सो चला आता जाऊया त्यांच्या घरी, आपल्याला पण जावं लागतं त्यांच्या घरी. सो चला, लाडवं लागतं, उभं नाही होत.
स्वयंपाक झालाय सगळ्याचा.
मम्मा, हे ठेवलं त्याच्यात. मग हे ठेवलं त्याच्यात.
हो, ठेवते.
राहू दे, राहू दे.
झालं ना ताई?
आई, मला पण उची दे का?
तुला देऊ दे ना मोठ्या लक्ष्मीला, है ना?
आज गुलाबाचीच फुलं भेटली सगळीकडे.
पाया पडू. अगं, अशोकाची फुलं भेटलीच नाही मला, काटा लागेल.
मग तेच म्हणते, कुठेच नाही, सगळीकडे गुलाबाचीच फुलं. मग महाग असणार आजचा दिवस. चल चल, आईच्या पाया पडा ना, चल.
चल, पाया पड फटाफट.
दे. अगं, शोधावं लागतं का पाय?
कधी आले तुझे पाय?
शोधावं लागतं तुला पाय?
साडीमध्ये.
चल.
थांबा. नको का तू पण.
अगं, तू माझ्यापेक्षा मोठी आहे.
बघू, तुला हे देऊ का? पेरू खाल्ला तुम्ही?
खाल्ला तिने पेरू.
ऍपल खाऊन घेतो आता.
ऍपल पण खाल्ला.
हा? चिकू पिकले गेला.
बस.
मी फक्त लाईन का पहिले लावते.
हळदी पण लावते, कुंकू पण लावते, सगळं पण.
तुला हेच फुल देते हा मी आता. हा.
ते बघ, रोज देते तुला, ते बघ.
खायचे नाही बघितलं.
तिला रोजच भेटले.
साखर घे.
आज कुठेच हे नाही आपण.
मगाशी साखर खाल्ली.
खाऊन घे. हे घे.
खा लवकर.
फुल घे मग. तिकडे बघ, बाय कर.
ते नाही.
असं बघ, मग हे केलं असतं ना.
आई, मला
मी तुला एक घे.
मला तीन दे.
सो इकडे शीतलताईच्या घरी आलो होतो तेव्हा छान छान असे सुंदर असे पिक्स काढलेत आम्ही. छान आलेले आहेत ना.
हे.
नमन मग नमन.
पूर्ण भरून ठेवलं त्याच्यात. भंबे आहे नुसते हे.
थांब ना.
होती दे होती.
बापरे, आज नुसतं हळदी कुंकू आणि नुसतं डोकं भरलेलं आहे.
मावशी, मला पण होती दे.
हो, हे पेरू पण दे हिला कापलेले.
पेरू नको, मला पण चालेल ते.
पेरू हा दे तिला कापलेला.
हे नको ना.
आमच्याकडे दिनांक
काय फोटो काढते व्हिडिओ बाबू?
व्हिडिओ.
व्हिडिओ काढते.
झालं ना? हे.
म्हणजे बघ कोण आले आपल्याकडं. म्हणजे हिची ओटी भरे टोटल टोटो आणि हिची ओटी.
यांच्याकडे ना छोटा टॉटॉईज आहे त्या बाबांकडे.
आई, हे देवाचे देवाचे इथं.
देवीची ती तू ठेवायची ना.
तू ठेवलं चला ना.
हे माऊला पावा.
मावला पाव.
आई, सगळंच ठेवते का?
सगळंच ठेवते तिथं.
कोणाला दाखवते?
यूट्यूब.
सगळी नको आता, तू जातेस ना वरती निकिता काकी ग.
तिथे पण ठेव.
हा, मग तिथे ठेव. मी झोपतो.
बसले हाय.
तुझा नंबर नाही दिलास मला.
मला आत्ताच दिलं तुला एस्टरची फुलं भेटली ना? हो, मला नाही भेटली. मला गुलाबाचं फुलं आणावं लागलं.
तिकडनं आणलं स्टेशन कडून.
हा. होय, फोटो काढेल. आहे का इथे? थोडस.
काय बोलते?
हाय का तो?
हळदी होते, हळद लागली नाही का खालच्या ह्याच्याला?
आण बाळा. गावाला गेली होती काय कधी?
उद्या जायचंय.
परत नाही.
उद्या अमावस्या नाही का परवा?
हा.
अमावस्याला जायचंय.
कार्यक्रम असेल.
हा, येळ अमावस्या आमच्यात मोठी असते.
हो का? ये लवकर.
माऊ, तुला पण भेटलं, मला पण भेटलं. अनन्या.
अनन्याची मम्मी.
छान.
ए, उठ आता तू लगेच.
चल दे बा. येते येते. आई माऊ, ते बघ, मी म्हणते अशी का घेतली?
पण मम्मी रेवाला करायचं.
आशीर्वाद दे बस.
लसूण नाही घरात, तू काय मला हे सांगतेस?
जाऊ नये.
हा.
हो, हे देवीचं उद्यापन आहे शुभांगी ताईच्या घरी.
चला जाऊयात घरी, खूप भूक लागलेली आहे. नाटकी कमी कर. चला या जेवायला, खूप भूक लागली. डाळ भात, कोथिंबीर वडी, पापडीची भाजी, चपाती आणि शिकरण. चला गाईस, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आता जाऊया थोड्या वेळात खाली राऊंड मारायला. राऊंड तर बहुतेक नाही, पण शेकोटी करतील बहुतेक. शेकोटी करायला जातील. सो चला जाऊयात.
पोरं म्हणजे ना खरंच त्या माऊचा टॉय अडकलाय त्याच्यावरती मोटू.
मिनी अटकलं, मिनी.
हे
या पोराने अटकलं,
तर ह्या चप्पलाने सगळे दोघे जण, दोघेचे दोघे, हे प्रतीक आणि ही माऊ, दोघे दोघे मारत.
मी पण, मी पण.
माऊची हाईट पण जात नाही.
माझी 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 इकडे काढा, माझी इकडे काढा.
तरी सुद्धा हे बघ बघ.
ह्याला बाजूला
<laughs>
या चप्पलने माझी जान वाचतोय.
ए हम्म.
या चप्पलने माझ्या जान वाचतोय. या चप्पलने खूप त्रास होतो मला. माझ्या ताईची.
ए निघाला निघाला. ए चप्पल अडकली. चढ खांद्यावर चढ. आले, थांब एक मिनिट. चढ की म्हश्या. काढ आता पटकन काढ. चप्पल पण काढ आणि ते टॉय पण काढ. हा ते बघ काढला. व्हेरी गुड. एवढं चढ चप्पल मारायला फक्त Darshan is body builder Darshan is. चल बस बस बस. ए नको हा, नाटकी नको, मारेन पटकन. चला काय राऊंड तर काही नाही, पण गप्पा मारल्या थोड्या. यानंतरून आता चाललोय घरी. सो चला, आज जाम कंटाळा आलाय. आज असं वाटतं सरळ जाऊन झोपावं. आजचा ब्लॉग आपण इथंच संपूया. पुन्हा एकदा भेटूया नवीन ब्लॉग घेऊन, नवीन काहीतरी. सो चला, tata, bye bye, good night, sweet dreams, take care. छान राहा, मस्त राहा. आज पूर्ण बिझी होते, पण बिझी असताना देखील थोडाफार मला जो काय व्हिडिओ काढता येईल तेवढा मी काढला आहे. <laughs> सो जो काही काढता येईल व्हिडिओ तो मी काढलेला आहे माझ्या प्रमाणे. <laughs> सो सॉरी फॉर that. आणि वन्स अगेन परत एकदा सांगते की आपले व्हिडिओज जर बघितले नसतील तर लवकरात लवकर बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या यूट्यूब चॅनलला सौ माऊ शिव. सो चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night, sweet dreams. Thanks for watching Saumaushiv Vlogs. Like, subscribe and comment. Press the bell icon for more videos. Ding dong. Bye bye.